मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव घेऊन आलोय. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेला आहे, परंतु आता टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ आता अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापेक्षा आता मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभाव वाढणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे का तर अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे टोमॅटो बाजारामध्ये पुन्हा एकदा आपल्याला तेजी पाहायला येणार आहे. गेल्या काही दिवसापासून सरासरी बाजारभाव 30 ते 50 रुपये होते. आज नागपूर असेल, पनवेल या ठिकाणी 50-60 रुपये, मुंबईमध्ये 30, 40, 50 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कॅरेटनुसार 1000, 1200, 1500पर्यंत काही ठिकाणी कॅरेटचे बाजारभाव गेलेले आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राचे महत्त्वाचे मार्केट पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी मोबाईलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अतिवृष्टीमुळे टोमॅटो प्लॉटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघा आता आजचा बाजारभाव आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. सोलापूर मार्केट 374 क्विंटल अवकाळले 500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 30 रुपये. सोलापूर येथील आजचा टॉप क्वालिटी टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर मार्केट 980 क्विंटल अवकाळी 1000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर 10 ते 45 रुपये आपल्याला संगमनेर मार्केटमध्ये पाहायला मिळते. मुंबई मार्केट 1402 क्विंटल अवकाळी 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर 40 रुपये ते 50 रुपये मुंबई या ठिकाणी आहे. पनवेल मार्केट 750 क्विंटल अवकाळी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 50 ते 60 रुपये पनवेल या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे मार्केट 1742 क्विंटल अवकाळी 1500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर 15 ते 45 रुपये पुणे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव मिळत आहे. नागपूर मार्केट 800 क्विंटल अवकाळी 2500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये. सरासरी दर 25 ते 50 रुपये आपल्याला नागपूर या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा कोल्हापूर 4000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3200 रुपये, संगमनेर 4000 रुपये, विटा 3500 रुपये, राहता 3750 रुपये, कळमेश्वर 5000 रुपये, रामटेक 4300 रुपये, पुणे 5000 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे खडकी 1800 रुपये, पुणे मोशी 3000 रुपये, नागपूर 5000 रुपये, चांदवड 3750 रुपये, मंगळवेढा 2900 रुपये, कामठी 5055 रुपये, पनवेल 6000 रुपये, रत्नागिरी 3500 रुपये, सोलापूर 2500 रुपये, जळगाव 3000 रुपये, भुसावळ 3500 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव.